नमस्कार मित्रांनो, आज आपण Ladki bahin योजना के वाय सी ही कशी करायची आणि कोणत्या वेळेत करायची त्याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता Ladki bahin योजना के वाय सीवर आपल्या साईटवर आल्याच्या नंतर लाडकी बहीण योजनेची के वाय सी ही होत नाही आहे. कारण आपण ज्यावेळेस Ladki bahin योजना के वाय सी लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक अशी साईट ओपन होती. आपण यामध्ये आधार कार्ड टाकतो, कॅप्चर कोड टाकतो आणि खाली मी सहमत आहे यावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करतो. परंतु त्यामध्ये भरपूर जणांना एक एरर येतो की साईटवर ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक असल्यामुळं साईट ही सपोर्ट करत नाही, असा शंभर टक्के लाभार्थ्यांना त्याचा एरर येतो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज एकच जाणून घेणार आहोत, तो एरर आपल्याला कोणत्या टायमाला के वाय सी केल्याच्या नंतर आपली के वाय सी फक्त आणि फक्त पाच मिनिटात कंप्लीट होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर Krushi pradhan यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर व्यवस्थित वाटला किंवा आवडला, तुमची जर के वाय सी त्या टायमात मी जास्त टाईम सांगल त्यावेळेत जर झाली तर चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, लाडकी बहीण योजनेचे आता बरेचसे लाभार्थी भरपूर जण काय म्हणतात, भरपूर यूट्यूबला पाहिलेत की रात्री एक ते दोनच्या नंतर ते सकाळी चार वाजेपर्यंत ही साईट चालते. तरी मी दोन दिवसापासून ही साईट ट्राय करतो, ती साईट त्या वेळेत अजिबात चालत नाही. मित्रांनो, हा यूट्यूबवरील सांगण्याचा फक्त एक भाग झाला. आपल्याला साईट ही दिवसात चालते, त्याचा टाईम एक्झॅक्ट आपण तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आता आपण बघूया आपल्याला सर्वप्रथम एरर कोणता येतो त्याची माहिती. आपण ज्यावेळेस आधार कार्ड क्रमांक आणि कॅप्चर कोड टाकून ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करतो, त्यावेळेस आपल्याला असा एक ओ टी पी येतो. यामध्ये असं दाखवत आहे की आमच्या या वेबसाईटवर म्हणजे Ladki bahin योजना या वेबसाईटवर खूप ट्रॅफिक आहे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा प्रयत्न करायचे आहेत. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया पुढे के वाय सी कोणत्या वेळेत करायची. तर मित्रांनो, आपल्याला लाडकी बहिणीची के वाय सी करण्यासाठी दुपारचे साडेबारा आणि दुपारचे दोन या दरम्यान आपल्याला लाडक्या बहिणीची के वाय सी करायची आहे. या कालावधीमध्ये तुम्ही लाडक्या बहिणीची के वाय सी तुमच्या मोबाईलवरून अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता. त्यावेळेस साईट ही योग्य रीतीनं आणि फास्ट, खूप फास्ट चालते. तुम्ही अनुभव घेऊन बघा, तुमची के वाय सी शंभर टक्के यशस्वी होईल याची खात्री मी तुम्हाला देतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये माहिती नक्की द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि इथपर्यंत आला जा तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशीच नवीन एका व्हिडिओमध्ये. काय अडचण आल्यास कमेंट करा आणि हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या बघा आणि इतर शे सर्व लाभार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका.